माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचे फुलं करायला शिकणार आहोत आणि हे फुलंसुद्धा खूप सोपे आहेत, एक 10 मिनिटात वगैरे तयार होऊ शकतात. तर यासाठी लागणारे जे मोती आहे ते मी पांढरे घेतले आणि गुलाबी घेतलेले आहे. त्यानंतर टुंगूस धागा आणि कात्री. तर याची सुरुवातीसुद्धा इथून मधून होणार आहे. तर आपण आता सुरुवात करू. आणि ही 7 नंबरची सुई आहे, यामध्ये आपण दोरा ओवून घेतलेला आहे आणि दोऱ्याला सगळ्यात शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. तर आता आपण सुरू करू. आता आपण सुरुवातीला 8 मोती घेतलेले आहे आणि या 8 मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. पहिले 6 मोत्यातून दोरा काढला आणि हे जे 2 मोती आहे अशा रीतीने 8 मोत्यातून दोरा आपण काढून घेतलेला आहे. आणि हा जो मोती आहे ज्याच्यात इथे आपण गाठ बांधली होती त्या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घेतलेला आहे. आणि आता इथे आपण जे मोती घ्यायचे आपल्याला 3 1 3 म्हणजे 7 मोती घ्यायचे आहे. 3 पांढरे, 1 रंगीत आणि परत 3 पांढरे. 7 मोती घेतलेले आहे. 3 पांढरे, 1 रंगीत, 3 पांढरे. आणि या मोत्यातून दोरा इकडून इकडे काढला होता तर याच मोत्यातून दोरा आपण त्याच डायरेक्शननी काढून घेणार आहे. या डायरेक्शननीच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता हा पुढचा मोती आहे त्याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे परत 3 पांढरे, 1 रंगीत आणि 1 पांढरा असे 5 मोती घेणार आहोत. 5 मोती घेतलेले आहे. त्यानंतर हे जे 2 मोती आहेत या 2 मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत 3 पांढरे, 1 रंगीत, 1 पांढरा असे आपण 5 मोती घेणार आहोत.
या प्रकारे आता आपण 3 पांढरे, एक रंगीत आणि एक पांढरा असे मोती घेतले आहे. परत या 2 मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि परत आपण या मोत्यातून त्याच्या पुढच्या मोत्यातून आणि परत इथे आपण 5 पांढरे, एक रंगीत, एक पांढरा असे मोती घेणार आहोत. परत आपण मोती घेतलेले आहे 5 मोती, पांढरे 3, एक रंगीत, एक पांढरा आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर आता जे आहे तर आता हे लक्षात आलं आहे तुमच्या की आता प्रत्येक वेळा काय करायचं आहे, इथून दोरा काढला, 3 पांढरे, एक रंगीत, एक पांढरा, मग 2 मोती, हे 2 मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. तर या टाईपमध्ये करून तुम्ही आता या इथपर्यंत या, मग नंतर इथे कसं करायचं आहे ते आपण पाहू. आता इथे आपण शेवटी आलो आहोत. या मोत्यातून, रंगीत मोत्यातून दोरा काढला, यासुद्धा रंगीत मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर हे 2 पांढरे मोती आहे याच्यातूनही आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर एक पांढरा, एक रंगीत, एक पांढरा असे 3 मोती घेणार आहोत. 3 मोती घेतले, एक पांढरा, एक रंगीत, एक पांढरा असे 3 मोती घेतले. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर हे जे 2 पांढरे मोती आहे त्याच्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे 2 मोती, एक पांढरा एक रंगीत, ह्याच्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपल्याला प्रत्येक वेळा 4-4 मोती घ्यायचे आहे. मोती घेताना 3 घ्यायचे, 4चं कॉम्बिनेशन तयार होईल इथे. जसं हे घेतले 3 मोती घ्यायचे, 3 मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातूनच दोरा काढायचा. हे 2 पांढरे मोती आणि एक रंगीत मोती, या 3 मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. परत 3 रंगीत मोती घेतले, या मोत्यातूनच दोरा काढला होता, परत त्याच मोत्यातून आपण विरुद्ध दिशेने दोरा इकडून त्या साईडला आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून, एक रंगीत मोत्यातून. त्यानंतर परत 3 रंगीत मोती घेणार आहोत. 3 रंगीत मोती घेतले, या रंगीत मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर परत हे 2 पांढरे मोती, हा रंगीत मोती, याच्यातून दोरा काढून घेतलेला आहे. तर याच प्रकारे आता राहिलेलं जे आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. या 3 मोत्यातून दोरा काढला, 2 पांढरे एक रंगीत, परत इथे 3 रंगीत मोती घेतले, इथून मग पुढे जाऊ, मग या इथे याही मोत्यातून काढू, मग परत इथे 3 घेऊ रंगीत मोती, मग इथून असं करत करत आता राहिलेलं तुम्ही नक्की पूर्ण करू शकता. आणि आता सगळ्यात शेवटी 2 पांढरे आणि या रंगीत मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण 3 रंगीत मोती घेणार आहोत. 3 रंगीत मोती घेतलेले आहे आणि याच मोत्यातून दोरा आपण इकडे काढून घेतलेला आहे. अशा रीतीने आपली कलाकृती ही पूर्ण झालेली आहे. दोरा आतमध्ये ओवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा. तर ही कलाकृती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.